मित्र, झपाटलेल्या माणसानेच इतिहास घडवलेला आहे. ते इतके झपाटलेले होते, इतके झपाटलेले होते की त्यांना जगाचा विसर पडलेला होता. ध्येयाच्या दिशेनं जाताना फक्त त्यांना तेवढीच वाट दिसत होती आणि जिथं जायचं आहे तिथला मुक्काम त्यांना दिसत होता. म्हणजे ध्येय प्राप्ती करायची होती तेवढंच त्यांना दिसत होतं. बाकीच्या गोष्टीमध्ये त्यांना अजिबात रस नव्हता. अशाच झपाटलेल्या माणसानेच इतिहास घडवलेला आहे, ही वस्तुस्थिती आपण लक्षात ठेवली पाहिजे. मग हे झपाटलेपण लोकांच्या नजरेत वेडेपणा ठरला, लोकांच्या नजरेमध्ये तो बेखूबपणा ठरला, लोकांच्या नजरेत गेलेली केश ठरली. हे सगळं विष त्यांच्या कानावर गेलेलं असतानाही त्यांनी ते पचवलं मित्र, पचवलं, अक्षरशः पचवून टाकलं. आणि कार्यमग्नता हीच विश्रांती, कार्यमग्न राहणं हीच विश्रांती, कार्यमग्न राहणं हेच समाधान, कार्यमग्न राहणं हाच आनंद, कार्यमग्नता हाच त्यांच्या इंटरेस्टचा विषय. काम सोडून, अभ्यास सोडून त्याला थोडंसं बाहेर काढल्याबरोबर ते अस्वस्थता, जशा तहा आईच्या पाहण्या पाण्यापासून, आईच्या स्तनापासून लहान बाळकाला भूक लागलेली असताना बाजूला काढल्यानंतर जे जसं तळमळते, तडफडते आईच्या स्तनाला दूध प्राशन करण्यासाठी, ज्याप्रमाणे पाण्यातली माशी मा पाण्यातली मासोळी बाहेर फेकल्यानंतर जी पाण्यासाठी परत तडफडते, तीच तडप आणि तीच तळमळ ध्येयाप्रती असणारे, गोलप्रती असणारे, यश मिळवायचे त्याच्या प्रती असणारीच माणसं खऱ्या अर्थानं मोठं आणि भव्य दिव्य यश त्यांनी संपादन केलेलं आहे.
मित्र, ही ज हे जे झपाटलेपण कधी येतं? सगळे मोहाचे जाळ, सगळे मोह त्यांचे तुटून गेलेले असतात, तुटून गेले असतात. कुठेच त्यांना कोणा कशातच अट्रॅक्शन संपलेलं असते. आणि अट्रॅक्शन सगळीकडे अट्रॅक्शन जर लागलं ना, जसं एक हात इकडे ओढला, एक हात इकडे ओढला, एक पाय इकडे ओढला, एक पाय तिकडे ओढला, अशा ओढाओढीमध्ये सापडलेल्या माणसाचा जसा प्रवास होऊ शकत नाही मित्रांनो. एका हाताला बांधली दोरी, एका पाय एका हाताला एक दोरी बांधली, पायाला एक दोरी बांधली, एका पायाला एक खुंटे बांधून टाकले, तो पळू शकत नाही. त्याची क्षमता असताना, त्याचं कौशल्य असताना, शहाणपण असताना, ऊर्जा देखील असताना बांधून टाकले. तसं वेगवेगळ्या विषयामध्ये लिप्त झालेली, आकर्षित झालेली, वेगवेगळ्या गोष्टीमध्ये आकर्षित झालेली माणसं ध्येयास प्राप्तीसाठी लागणारी ऊर्जा ते देऊ न शकल्यामुळे मागे पडताना दिसतात. फोकस आणि फोकस, फोकस, ध्येयावरच फोकस, ध्येयावर फोकस, आणि त्याच दिशेनं सातत्यानं सातत्यानं जाणं. इतर कोणत्याच गोष्टी मध्ये ते अडकत नाहीत आणि ध्येयाच्या मार्गामध्ये आलेल्या अडथळ्यावर पार करतात. त्यांना ते पार करण्यासाठी आपली सर्वस्व शक्ती, सर्व ताकद, सर्व ऊर्जा, सर्व क्षमता, सर्व शहाणपण समर्पित करतात. मित्र, लोक त्यांना नकारात्मक ऐकायला कानच नसते, कानच नसते. ध्येयाच्या दिशेनं आणि ध्येयाच्या दिशेनं धावणाऱ्या झपाटलेल्या माणसांना लोक काय भय दाखवतात, लोक कोणता अंधार उभं करतात, कुठल्या निगेटिव्ह गोष्टी बोलतात, ते बघायला ढुंकून बघायला वेळ नसतो, ढुंकून. आणि त्यांना जरी विचारलं तर अशा पद्धतीने टीका आणि टिप्पणी चालू आहे. तुम्ही ध्येयाच्या दिशेनं ध्येयासाठी मग्न होऊन काम करत असताना जरी म्हटलं तरी ते म्हणतात की मला हे असलं काहीच ऐकू येत नाही, काहीच तुम्ही काय म्हणालात ते मला समजतच नाही. इतका ते त्यांना झपाटलेपण असतं.
एक होता कार्वर या कार्वर या ग्रंथातील जॉर्ज डब्ल्यू वॉशिंग्टन, त्यांना विचारण्यात विचारल्या गेलं की कार्वर, तुमच्यावर एवढ्या टीका होतात, तुम्ही त्या टीकेला उत्तर द्या जरा, तुमची कार्यमग्नता थांबून, तुमचं संशोधन थांबून, समाज उपयोगी संशोधन, शेकडो बाबीवरचं संशोधन केलं त्या माणसाने मित्र, लग्नच करायचं विसरून गेला तो माणूस. आणि प्रयोगशाळा, संशोधन प्रयोगशाळा, त्यामध्ये एवढा गुंग झाला, एवढा गुंग झाला मित्र तो माणूस, म्हणजे ते जणू संशोधन हेच त्यांच्या जीवनाचं सर्वस्व झालेलं होतं. संशोधन आणि संशोधन जगासमोर ठेवणं, त्यांची एवढी कार्यमग्नता होती मित्र. जग त्यांचा संदेश घ्यायचे ते अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष त्या प्रयोगशाळेत येऊन मुक्कामाला थांबलेले होते त्यांच्या मार्गदर्शनासाठी. त्यांच्या त्यांचा एवढा पत्रव्यवहार होता की त्यांच्या एकट्यासाठी तिथं एक पत्रपेटी पोस्टा पोस्ट ऑफिसने उघडलेली होती. एवढा पत्रव्यवहार. महात्मा गांधीजींनी देखील त्यांचा पत्रव्यवहार, महात्मा गांधीजींनी सुद्धा त्यांच्यासोबत पत्रव्यवहार केला होता, त्यांनी सल्ला मागला होता. मला मित्र हे सांगण्यामागचा हेतू आहे की जी माणसं ध्येयानं झपाटलेले असतात त्यांच्या नादी तर खऱ्या अर्थानं निष्क्रिय, आळशी, व्यसनी लोकांनी खरं तर लागू नये, त्यांच्या पायाला पायासमोर जाण्याची लायकी नसताना त्यांच्याबद्दल तर खरं तर बोलूच नये. एका कार्यमग्न व्यक्तीला, एकदा क- कार्यासाठी झपाटून गेलेल्या व्यक्तीला त्याला लोक काय म्हणतात याचं भानच असत नाही मित्र. त्याला फक्त आणि फक्त काम दिसतं. सावित्रीबाई फुले यांच्या अंगावर सेन दगड गोटे फेकलेले असताना फक्त आणि फक्त सावित्रीबाई फुलेंना या बहुजन समाजातील, या भारतातल्या स्त्रियांच्या शिक्षणासाठी मला हे सगळं सहन करावं लागेल, मला ह्या शेणाची, मातीची, दगडाची वेदनाच होत नाही, वेदनाच होत नाही, मी ते अखंडित काम करत राहणार म्हणजे राहणारच. हा वसा आणि हा वारसा त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत जोपासला मित्रांनो.
सेवा आणि सेवाव्रत हे आयुष्याच्या शेवटापर्यंत अखंडित पद्धतीने सेवाव्रत घेतलं आणि ते संपन्न केलं. असे सनातनी देशाचे दुश्मन त्यांच्या समोर असे फिके पडले, फिके फिके. त्यांची कार्यमग्नता एवढी होती, ध्येयनिष्ठता वेगळी होती. हे चिल्लर चाल्लर लोक काहीतरी दुरून काय फेकून उगा सगळा गांडूपणा करत होते, तरी ही वीर वीरा वीर शूर क्रांतिकारक महिला कुठेच जुमानली नाही. एक साडीवर तुम्ही एक साडीवर काय चिखल फेकता का रे गांडो? दुसरी साडी त्या महिला सावित्रीबाई फुले आपल्या सोबतच घ्यायच्या, ती काढून टाकून ती साडी पुन्हा घालून विद्यादानाचं काम, पवित्र काम केलेलं आहे. नॉलेज ऑफ सिम्बॉल ते आता बनलेलं आहे. त्यांचं नाव विद्यापीठाला दिलेलं आहे, पुण्य विद्यापीठाला. आणि ते चिपडे फिपडे जे होते ना, डोक्यामध्ये विषमतेचं अंधश्रद्धेचं विष ज्याच्यामध्ये होतं ना, ते कुठे गेले की काय नाही माहिती नाही. ते कुठे गेले की काय नाही, की उडत गेले, पाचोळा उडत गेला, सारखं उडून गेले. कुठेच त्याची कुठेच कुठेच दखल नाही. नायकांचाच इतिहास लिहिला जातो मित्र, खलनायकांचा नाही. याची जाणीव अशा शूरवीर व्यक्तींना असते. त्यामुळं अशा व्यक्तींचं जीवन आणि कार्य समजून घेणं म्हणजे आपल्या ध्ये कार्यमग्नतेला, ध्येयमग्नतेला, ध्येयप्राप्तीला, सफलतेला एक इंधन मिळते, एक इंधन मिळते, एक ऊर्जा मिळते, एक डायरेक्शन मिळते, एक डायरेक्शन मिळते तुम्हाला. आणि जेव्हा जेव्हा तुमचे वाटा अडवले जातात कार्यमग्न माणसाच्या, ध्येयनिष्ठ माणसाच्या, जेव्हा वाटा अडवली जाते, ते अडवलेलं असताना ते उडून पुढे जातात. अडथळे त्यांना रोखू शकत नाही. नदीला जसा नदीला जसे अडथळे रोखू शकत नाहीत, नदीची गती आणि प्रवाह आणि कार्यमग्नता इतकी सातत्यपूर्ण असते की ती पहाड जरी समोर आला तरी बाजूने निघून पुढे जाते. तसं हे ध्येयमग्न माणसं, कार्यमग्न माणसं, ध्येयनिष्ठ माणसं ते कधीच थांबत नाही.
थांबवण्याचा त्यांना जेव्हा जेव्हा प्रयत्न होतो त्यांची ऊर्जा प्रचंड वाढते, आतून ते अजून पेटून उठतात आणि आत आणखीन गतीनं ते कामाला लागतात. त्यांना कुठलंच काही अडवू शकत नाही. एक साधं उदाहरण देतो तुम्हाला, एका एका सर्वसामान्य महिलेचं उदाहरण. आपल्या नजरेतून जो माणूस सामान्य वाटतो तो जर आतून पेटला ना ध्येयाच्या दिशेने जाण्यासाठी किंवा एखादी एखादी गोष्ट जर त्यांनी ठरलं तर त्याला ती आतली ऊर्जाच असामान्य बनवून टाकते. सामान्य माणसंच असामान्य होतात ती आतल्या ऊर्जेने, आतल्या तहानेने, आतल्या भुकेने आतून पेटल्यामुळे. हिरकणीचं उदाहरण जगप्रसिद्ध आहे. हिरकणीवर चित्रपट देखील आहे. लेकराला लेकरू घरी असताना, किल्ल्याचे दार बंद झालेले असताना जाताच येत नव्हता आता, आणि कुठलाच किल्लेदार अशा प्रसंगी किल्ल्याचा दार काढूच शकला नसता. अशा प्रसंगी फक्त आणि फक्त तिनं त्या किल्ल्यावरून खाली उतरणे, जीव धोक्यात घालून, ते जीव धोक्यात जरी घातले तरी तिने एक रस्ता शोधला. अशा जीव घेणं असला तरी बालकाच्या ओढीनं हिरकणी आपल्या बालकाच्या ओढीनं जीवाच्या आकांतानं घराकडे पळत निघाले. मित्रांनो, किल्ला किल्ल्यावरून खाली उड खाल्यावरून किल्ल्यावर किल्ला खाली खाली आली किल्ल्यावरून. महाराज छत्रपती शिवाजी महाराजांनी मग सत्कार केला. ते लक्षात आलं. एका गावामध्ये, एका माळरानामध्ये मित्र, माळात रानात अगदी उशिरा, ही अति जुनी गोष्ट आहे खूप, त्यावर मोबाईल आणि अशा गाड्या घोड्या नव्हत्या. रात्री उशिरा अंत्यविधीची बातमी येऊन धडकली एका महिलेला तिच्या प्रिय बापाची. आजूबाजूचे लोक ती कोसळले, अगदी रडायला लागली, आक्रोश करायली. आणि आता तिने जायचा विचार करताना अनेक बायका तिना सांगत होते, माय एवढ्या उशिरा जाणं बरं नाही, एवढ्या उशिरा जायला बरं दिसते काय माय, असं माय तिला धरू लागल्या.
सकाळ उठल्यानंतर काहीतरी गाडीची जोड करू, बैलगाडीची जोड करू, कसं तरी जाऊ, जमल तसं जाऊ. कोणीतरी म्हणलं उद्या अजून काही जाता येणार नाही, अवघड आहे, जरा पावसाचे दिवस आहेत. मित्र हो, ती स्त्री त्या सगळ्यांना असे बाजूला फेकाली आणि धाड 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 पळत सुटली बापाच्या मृत्यू झाल्यानंतरच्या दर्शनासाठी. पूर्वी जाच राहायचा महिलांना, बापाची तब्येत ठीक असली म्हणलं तरी काही जणांना जाऊ दिलं जात नव्हतं. जिवंतपणी तरी मला भेटू दिलं गेलं नाही, आता माझा बाप मेलेला आहे, शेवटचं तरी दर्शन मला घेणंच गरजेचं आहे, अशी आतून गर्जना करून ती महिला ताड कुण्या उडीला मारून जे निघाली मित्र, जे थाड थाड आपल्यासोबत कोण येतंय कोण येत नाही, अजिबात तमा नाही, अंधार नाही, इच्छू किडा नाही, साप नाही, भूत नाही, केत नाही, काय पण नाही, चोर नाही, काहीच नाही, कसलंच काय नाही, कसलं. पळाली ते पळाली बापाच्या दर्शनासाठी, वाघीण गेली म्हणजे गेली. रात्र भर पळत होती तिनं, रात्र पळत होती. दिवसाबरोबर तर बापाच्या दर्शना गेलीच. विमानाच्या वेगाने आले, विमानाने आली काय पोरगी म्हणू लागले लोक. सांगायला आलेला माणूस अजून तिथेच होता. खाऊन रात्री बिचारा झोपला त्यानं. उद्या सकाळी कसा आला किंवा अंत्यविधीच्या वेळेला आला की नाही माहिती नाही. मित्र, सांगायचा हेतू हा आहे, तुमची आतली ऊर्जा जर इतकी प्रचंड पेटलेली असेल तर तुम्हाला जगातली कुठली शक्ती अडवू शकत नाही. ही गोष्ट लक्षात ठेवून उत्साहाने, आनंदाने, झपाटलेपणाने ध्येयाच्या दिशेनं मार्गक्रमण करा. माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. धन्यवाद.